नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. कांदा पिकाच्या नुकसानीचे बहुतांशी पंचनामे झालेत, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधान. जालन्यातील ड्रायपोर्ट महिन्याभरात सुरू होणार, खासदार कल्याण काळे यांची माहिती. शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून होणार विद्यार्थ्यांचं स्वागत. आणि बच्चु कडू यांच्या आंदोलनाला समर्थन देणाऱ्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. कांदा पिकाच्या नुकसानीबाबत तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या असून बहुतांशी पंचनामे देखील झालेले आहेत. मात्र जे कांदे सुरक्षित जाळीत ठेवले होते त्यांचे पंचनामे करता येणार नाहीत असं मत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सातारा दौऱ्यात व्यक्त केलंय. पावसामुळे झालेलं कृषी नुकसान सोडून देऊन इतर मालमत्तेची नुकसान भरपाई आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत निकषाप्रमाणे दिली जाईल अशी माहिती यावेळी कृषी मंत्र्यांनी दिली आहे.
साहेब, माण तालुक्यामध्ये मधला जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यामध्ये कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. तुम्ही आपला जो काही नियम आहे त्याच्यामध्ये जो काही काढलेला कांदा आहे त्याच्यावर कोणतंही म्हणजे एक दोन
नाही, काढलेला कांदा जर शेतात पडलेला असेल तर त्याचे पंचनामे करायला आदेश दिलेले आहेत, किंवा काढलेला कांदा जर खळ्यावर पडलेला असेल आणि त्याचं नुकसान झालं असेल तर त्याचे सुद्धा पंचनामे करायचे आम्ही आदेश दिलेले आहेत. आणि तशा प्रकारचे पंचनामे बहुतांश झालेले आहेत. काही राहिलं असेल किरकोळ कोणी निदर्शनास आणून दिलं तर ते पण पंचनामे करता येतील.
साहेब,
जो चाळीत कांदा आहे त्याचा पंचनामे करता येणार नाही. जो चाळीमध्ये ठेवलेला सेफ कांदा आहे त्याचे मात्र पंचनामे करू शकत नाही. ज्या कांद्याचं नुकसान झालं आहे अशा पिकाचे पंचनामे करायला शासनाने आदेश दिलेले आहेत.
पंचनामे होतात मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत पोचली जात नाही असे अनेक ठिकाणी शेताच्या बांधावरून शेतकरी बोलतात.
हे बघा, तो आपत्ती व्यवस्थापनाचा विषय आहे, कारण मदत हे आपत्ती व्यवस्थापन, नैसर्गिक आपत्ती यांच्या मार्फत मिळत असतं. त्यांना वेगळ्या खात्याचे मंत्री आहे आणि इथलेच महाबळेश्वर.
जालन्यातील ड्रायपोर्ट महिन्याभरात सुरू होणार आहे अशी माहिती जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे. ड्रायपोर्ट प्रकल्पाच्या पाहणीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी हे बोललंय. ड्रायपोर्टचं काम आतापर्यंत 95% पूर्ण झालं असून महिनाभरात ड्रायपोर्ट सुरू होईल असं काळे यांनी सांगितलंय. तर काम अपूर्ण असताना 2024 मध्ये नरेंद्र मोदींना खोटं सांगून ड्रायपोर्टचं उद्घाटन करण्यात आलं होतं, तर अशी माहिती खासदार कल्याण काळे यांनी काल पत्रकार परिषदेत दिली आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय 8 जून, माफ करा, 8 ऑगस्ट 2014ला या जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातले उद्योजक आणि काही लोकप्रतिनिधी हे गडकरी साहेबाकडे दिल्लीला क्लॅरिजेस हॉटेलमध्ये एक मिटिंग घेतली. आम्हाला IIM द्या, आम्हाला IIT द्या आणि आमच्या भागाचा विकास करा, असं जेव्हा आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्याकडे सांगण्यात आलं तेव्हा गडकरी साहेब म्हणले, आता ते मिळेल तेव्हा मिळेल, पण मी तुम्हाला माझ्याकडून एक ड्रायपोर्ट देतो. आता ड्रायपोर्ट देतो म्हणल्यानंतर आपल्या इथल्या मंडळीला तर पहिल्यांदा लवकर कळत नाही ड्रायपोर्ट काय आहे, परंतु ते ड्रायपोर्टची मान्यता तेव्हा मिळाली 2014ला आणि आजपर्यंत अजूनही ड्रायपोर्ट चालू झालं नाही. काल 2024ची एक वर्षापूर्वी निवडणूक झाली.
शैक्षणिक वर्षाची सुरुवात विदर्भ वगळता इतर सर्व विभागात सोमवारपासून म्हणजेच 16 जूनपासून तर विदर्भात 23 जूनपासून होणार आहे. शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात येणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण विभागामार्फत देण्यात आली आहे. माजी राज्यमंत्री बच्चु कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला समर्थन देण्यासाठी नागपूर जिल्ह्यातील गौंडखैरी येथे आंदोलन सुरू करण्याआधीच शेतकरी आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या तयारीत असताना प्रशासनाने दडपशाही केल्याची भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ आज आम्ही गोंडखैरी अटलांटा टोल प्लाझा येथे सरकारचा जाहीर निषेध असं आंदोलन करणार होतो. त्या अनुषंगाने 9 ते 10 वाजतापासून माझ्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्त लागून मला सरळ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलं. आम्ही कुठल्या प्रकारचं आंदोलन न करता सुद्धा आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जमा करून ठेवलं. सरकार एवढं घाबरतं का शेतकऱ्याला, असा प्रश्न निर्माण होत आहे. आज आम्हाला ठेवा दिवसभर, उद्या ठेवा, परंतु तिसरा दिवस हा आमचा असणार आहे, असा सरकारला आम्ही इशारा देतो व सरकारचा जाहीर निषेध करतो.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरची. तर छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी काल जायकवाडी धरणातील जॅकवेल ते नक्षत्रवाडी येथील जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आहे. संभाजीनगरच्या पाणी पुरवठा योजनेची सर्व तांत्रिक पूर्तता करून ती ऑक्टोबर अखेरीस कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्यामुळे पाणी पुरवठा योजनेसंदर्भातील सर्व कामाची पाहणी करून प्रत्येक काम विहित मुदतीत पूर्ण करणं असे निर्देश विभागीय आयुक्तांनी संबंधित यंत्रणाला दिलेत. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील कौलव गावात बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भर पावसात बैलांच्या माध्यमातून कर तोडण्याचा विधी देखील संपन्न झालाय. कर तोडण्याची परंपरा गावकऱ्यांनी आजही चालू ठेवली असून माणसांच्या गर्दीतून वाट काढत चित्तथरारक पद्धतीने बैलांकडून कर तोडण्यात येते. दरम्यान यावर्षी आबा बाळा पाटील कुटुंबियांना कर तोडण्याचा मान मिळाला होता.
कौलव गावामध्ये पारंपरिक सण हा बेंदूर सण शेतकऱ्यांचा आवडता आणि बैलाला मानणारा आणि शेतकरी वर्गाचा हा खरोखर अत्यंत महत्त्वाचा सण आहे. आणि हा सण साजरा करण्यासाठी प्रतिवर्षी एका भावकीला, एका कुताला तो मान दिला जातो. तो मान आज आपल्या कैलासवासी आमच्या आजोबा कैलासवासी आबा बाळा पाटील आणि माळीतले घराणे या स्वतःला आणि आमच्या परिवाराला मिळाला आहे. सर्व आमच्या परिवारानं या बेंदूर सणाचा 200 वर्षाची पूर्वीचा जी परंपरा आहे त्याप्रमाणे कर तोडणीचा असेल, कर तोडणी, बैल पळवणे, त्या बैलाला खाऊ घालणे, आंघोळ घालणे या शेतकऱ्यांचा असल्यामुळं त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी मिळून गावा ग्रामस्थांनी आपण पाहत आहे आणि शेतकऱ्यांचाच हा कार्यक्रम असल्यामुळं सर्व बलुतेदार ग्रामस्थ आणि ग्रामस्थ महिला वर्ग या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला असून सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि कार्यक्रम आपण पार पडलेला आहे. याच पद्धतीने वर्षभर आपल्या गावामधील जे धार्मिक कार्यक्रम असतील या पाटीलकीच्या कैलासवासी आबा बाळा पाटील यांच्या परिवारामार्फत सर्व कार्यक्रम होणार आहेत. तसेच आज या ठिकाणी सिंगम हरण्या बैलाचा इथं प्रदर्शन झालेलं आहे. घाटमाता सिंगम या बैलाची कर तोडणीसाठी आम्ही आणलेला होता. त्याने अतिशय उत्तम प्रकारे कर तोडलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे उडी मारून बैलांना कर तोडलेली आहे.
पुण्याच्या पिंपरीत जगद्गुरू संत तुकाराम भक्तिशक्ती बस स्टॉप जवळ मोकाट जनावरांमुळे वाहन चालक आणि प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलं. पशुपालक आपली जनावरं रस्त्यावर सोडून देत असल्याने ती रस्त्यातच ठाण मांडून बसतात, ज्यामुळे वाहतूक कोंडी आता नित्याचीच झाली आहे. महानगरपालिकेने संबंधित पशुपालकांवर तात्काळ कठोर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी वाहन चालक आणि प्रवाशांकडून होतीये. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात.
स्पीड, थ्रिल, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची बातमी अत्यंत धक्कादायक आहे. नागपूर जवळील टेंभुर्णका टायगर रिसॉर्टमध्ये पोलिसांनी धाड टाकत देहव्यापार रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाई दरम्यान 8 महिलांची सुटका देखील करण्यात आली आहे, तर 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. नागपूरहून या ठिकाणी महिलांना देह व्यापारासाठी आणलं जात होतं. मुख्य आरोपी रिसॉर्ट मालक विशाल इंगोले आणि इतर 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून या धडक कारवाईने परिसरात खळबळ उडाली आहे. कोल्हापुरात चालक म्हणून काम करणाऱ्याने आपल्या साथीदारासह मालकाच्याच घरी जबरी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. तब्बल 440 ग्राम सोन्याच्या दागिन्यांसह 75,000ची रोख रक्कम अशा 50,25,000च्या मुद्देमालावर या चोरट्याने डल्ला मारला होता. मात्र स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 12 तासातच या चोरीचा छडा लावून चोरट्यांसह त्याच्या साथीदाराला शिताफीने अटक केली आहे. प्रकाश चौगुले आणि अमित शिंदे या चोरट्यांनी कर्जबाजारी असलेल्या कारणाने चोरी केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.
काल दुपारी 3:30 वाजता सुमारास राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये सम्राटनगरला राजीव पाटील म्हणून एक इसमाची घरावर दोन अनोळखी माणूस दोन हेल्मेट घालून चाकू घेऊन आतमध्ये आलेले आहे. एक 80 वर्षाची इसम आतमध्ये होता. त्यांना घाबरून दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स चोरी केलेले आहे. आणि प्राथमिक सीन ऑफ क्राईमला बघून प्राथमिक विश्लेषण केला तरी आम्हाला असं वाटलं की जो इस्माला सवय आहे, आतमध्येची ओळख आहे, तो माणूस करण्याची चान्स आहे. तो म्हणून आम्ही प्रायमरी लीड्स डेव्हलप केलेले आहे. तो प्रायमरी लीड्सला आम्हाला त्यांची ड्रायव्हर, त्यांच्याकडे एक 4 वर्षापासून एक ड्रायव्हर काम करत होता, त्यांचे नाम आहे प्रकाश चौगुले. तो आणि त्यांची मित्र अमित शिंदे, दोघांची आम्ही प्राथमिक चौकशीमध्ये घेतलेलं आहे आणि.
बीड जिल्ह्यातील करपरा नदीच्या परिसरात सुमारे 200 प्राण्यांचे अवशेष आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय, तर स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. या घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विविध गोरक्षक संघटनांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ कारवाईची मागणी प्रशासनाकडे केली आहे. प्राणी हत्या बंदी असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात प्राण्यांचे अवशेष कुठून आले असा सवाल यावेळी उपस्थित केलाय.
जय श्रीराम. मी गोरक्षक म्हणून एकच गोष्ट सांगू शकतो की बीडमध्ये वारंवार ही गायीची हत्या होत आहे आणि गोहत्या कंटिन्यू चालू आहे. बीडमध्ये काल जो प्रकार घडला, काल करपरा नदी या ठिकाणी बीडमध्ये, बीड शहराचाच भाग आहे तो पण, आणि दर म्हणजे प्रत्येक वेळेला असं सांगितलं जातं की बीडमध्ये कत्तल होत नाही, हे होत नाही. मग हे बीडमध्ये एवढी मोठी कत्तल काल म्हणजे जो प्रकार घडून आला काल, जो आम्ही बघितला की कमीत कमी एक 100 गोमाताचे मुंडके आणि चामडी आम्हाला बघायला मिळालेली आहे. तर मी एवढं सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये जर ही गोहत्या लवकरात लवकर जर नाही बंद झाली तर यावर गोरक्षक हा महाराष्ट्रातला बीडमध्ये सर्वात मोठा आंदोलन करणार, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. आणि मी केशव रत्नपारखे गोरक्षक हा माझा इशारा आहे.
तर या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.